खास आमच्या प्रेक्षकांसाठी जी आम्हाला उत्सुकता आहे, असं चर्चा आहे की सर तुमची आणि अमित देशमुखची छुपी युती आहे आणि ते मॅनेजर राजकारण चालू आहे लातूर.
मला असं वाटतं की हे पहिले व्यक्ती आहेत की जे त्यांनी मला हा प्रश्न विचारला आहे की लातूर जिल्ह्यामध्ये जरी कुणाला विचारलं की खऱ्या अर्थाने काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये, माझा विरोध व्यक्तीचा नाही आहे, हा विरोध काँग्रेस पक्षाचा विरोध आहे आणि ताकदीने हिमतीने त्या ठिकाणी आपण लढत आहे हे तुम्हाला दिसतंय.
तुम्ही त्यांना सांगितलं की एवढं आमचे शृंगारे निवडून आणा मग आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, तर त्यांना सुद्धा लाईनमध्ये उभे आहेत ते अशी
हा, त्यांनी जर शृंगारेंना निवडून आणण्यामध्ये जर मदत केली तर त्यांच्याबद्दल थोडी सहानुभूतीपूर्वक भावना आमच्या असतील.
धन्यवाद सर. एक चर्चा अशी चालू आहे की या लोकसभेनंतर अमित देशमुख भाजपत येणार आहेत, मॅनेज राजकारण चालू आहे लातूर.
पुन्हा एकदा निवडून येतील अशी आपण जर भारतीय जनता पार्टीचे विचार, विकसित भारताचे विचार ज्या पद्धतीनं आहेत, मला वाटतं अमित देशमुखांनी आता खऱ्या अर्थानं हा लवकर लवकर निर्णय घ्यावा त्यांनी, काय अडचण नाही.
लवकर निर्णय घ्यावा असं राहुल गांधींनी त्यांना म्हणलं, असं काही चर्चा चालू आहे लातूरमध्ये का आपको जाने का है तो अभी जाइए.
बरोबर आहे. शेवटी अशोक चव्हाण साहेब आहेत आमचे, बसवराज पाटील साहेब आहेत, अर्चना यांनी विकसनशील भारताचा जो संकल्प घेतलेला आहे मोदी साहेबांनी, त्यांनी सुद्धा आज ते आज त्याच्यामुळं खरंच मला वाटतं की घ्यायचं असलं तर जागा आहे तोपर्यंत
हो, बसवराज पाटील साहेब, अर्चनाताई चाकूरकर आहे, उज्ज्वल निकम सारखा ज्येष्ठ विज्ञ आपल्याकडे आलेला आहे. अमित देशमुख उशीर करते असं वाटतं तुम्हाला?
असं वाटतंय.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.